स्वच्छ करण्याच्या अगोदरची शेगडी पहा, स्वच्छ केल्यानंतरची शेगडी पहा, या दोन्हीमध्ये किती फरक आहे. नमस्ते, मी वर्षा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आपल्या घरातील साफसफाई रोजच करतो, त्याचप्रमाणे आपण फ्रीज साफ करतो, मिक्सर साफ करतो, त्याचप्रमाणे फरशीसुद्धा साफ करतो, त्याचप्रमाणे आपण शेगडीसुद्धा साफ करतो. स्वच्छतेसाठी बाजारामध्ये अनेक महागड्या प्रकारचे लिक्विड भेटतात. तर मी आज गॅसची शेगडी साफ करण्यासाठी आपल्या घरी लिंबू तर सहजच असतं आणि यानंतर इनो सुद्धा घेतला आहे, लिंबू कट करण्यासाठी सुरी पण घेतली आहे. आज आपण बाजारामधील लिक्विड न वापरता घरगुती खाण्याचे पदार्थ वापरूनच गॅसची शेगडी साफ करणार आहे, साध्या आणि सोप्या पद्धतीने. आमची शेगडी पाहुण्यांच्या घरी कार्यक्रम होता त्यावेळेस त्यांनी घेऊन गेले होते, पण ती शेगडी खूप खराब झालेली आहे. तर मी तुम्हाला आज ती साफ करून दाखवते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेगडी खूप खराब झालेली आहे, तेलकट पण झालेली आहे आणि त्यावरती असे काळपट डाग पण पडलेले आहे. ही आमची सिंगलच शेगडी आहे. पाहुण्यांच्या घरी कार्यक्रम होता त्यावेळेस त्यांना पाहिजे होती, त्यावेळेस ते घेऊन गेले. त्यानंतर आता ती त्यांनी आमच्या आणून दिली, पण ती आचार्यांनी वापरलेली आहे. त्या आचार्यांनी बघा खूप खराब करून दिलेली आहे. तर मी आता ती साध्या सोप्या पद्धतीने कशी साफ करते ते मी तुम्हाला दाखवते. शेगडी साफ करण्यासाठी आपण या दोन साहित्याचा वापर करणार आहे. लिंबू कट करून घेतलाय, इनो पण घेतलाय. शेगडीवरील जाळी बाजूला काढून ठेवते, म्हणजे आपल्याला शेगडी चांगली साफ करता येईल. आता आपण हे अर्धा लिंबू आहे ना इनोमध्ये बुडून घेऊ आणि बघा हे असं या पद्धतीने आपण असं फिरवून घेऊ असं. याप्रमाणे शेगडीला लिंबू आणि इनो चोळून घेऊ आपण. शेगडीच्या सर्व बाजूंनी इनो व लिंबू चोळून घेऊ, म्हणजे शेगडीवरील सर्व डाग निघून जातील, तेलकटपणा सुद्धा थोडाही राहणार नाही. शेगडी एकदम आपली नव्यासारखी दिसणार. आपल्याकडं लिंबाच्या दोन फोडी होत्या. प्रथम आपण एकदा पूर्ण लिंबाच्या फोडीने चोळून घेतलेला आहे. यानंतर आपण दुसऱ्या फोडीने सुद्धा याचप्रमाणे सर्व शेगडीला लिंबू आणि इनो चोळून घेतलेला आहे. शेगडीच्या बटनाच्या जवळील बाजू सर्व आपण साफ करून घेऊ. आता मी शेगडीचा बर्नर घासून घेते. बर्नरच्या आतील व बाहेरील बाजूस इनो आणि लिंबू चोळून घेऊ.
शेगडीला लिंबू आणि इनो लावून झालेला आहे. आता आपण शेगडी 15 मिनिटं अशीच ठेवणार आहे. 15 मिनिटानंतर आपण शेगडी साफ करून घेऊ. 15 मिनिटं झालेले आहे. आता आपण शेगडी साफ करून घेऊ. पाण्याने शेगडी धुवून घेऊ. यानंतर आपण कपड्याने पुसून काढू. या ठिकाणी बघा, शेगडीवरील सर्व कचरा निघत आहे. शेगडीवरती थोडेसे चिकट आणि तेलकट डाग राहिलेले आहे. या घासणीनं मी घासून घेते, म्हणजे सर्व डाग निघून जातील. शेगडी सुद्धा आपली खूप स्वच्छ झालेली आहे. यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बर्नर सुद्धा किती स्वच्छ झालेला आहे. शेगडी आपली पूर्णपणे एकदम नवीन असल्यासारखी वाटत आहे. लिंबू आणि इनोची कमाल पहा. घरगुती पदार्थ वापरून आपण शेगडी पूर्णपणे साफ केलेली आहे. तुम्ही सुद्धा याप्रमाणे शेगडी साफ करू शकता. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.